कोकणात काजूबी चोरीचं मोठं रॅकेट पकडलं गेल्याची बातमी समोर येते कोकणात गावागावात जाऊन काजूबी गोळा करणाऱ्या युपीमधील मजूर लोकांचं हे रॅकेट असल्याची माहिती मिळते इलेक्ट्रॉनिक वजन काटा आणि तागडीमध्ये हातचालाकी करून किलोमागे जवळपास वीस ते पंचवीस टक्क्यांची घट दाखवून कोकणातील गरीब काजू शेतकऱ्यांना फसवलं जात आहे लाखो रुपयांची उलाढाळ असलेल्या या व्यवसायात शेतकऱ्यांच्या गरिबीचा आणि अशिक्षितपणाचा फायदा घेऊन त्यांना हजारो रुपयांचा चुना लावणाऱ्या या युपीच्या भयांना दापोलीकरांनी चांगलीच अद्दल घडवले आज पहाटे चार वाजल्यापासून शिवसेनेचे दापोली शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह गरीब शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या रा या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे भाभीजी और बहनजी असं म्हणत आपल्या मजदुरीच्या मजबुरीचं प्रदर्शन करत तालुक्यातील गावागावात जाणाऱ्या या युपीच्या भैयांकडून स्थानिक शेतकऱ्यांची घोर फसवणूक होत असल्याची माहिती दापोली शहर प्रमुख पप्पू रेकर यांना मिळाली होती तालुक्यात भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करणाऱ्या युपीच्या शेठ लोकांकडून ही फसवणूक केली जात असल्याची माहिती त्यांनी लागलीच नामदार योगेशदादा कदम यांना दिली कोकणातल्या शेतकऱ्यांविषयी अत्यंत संवेदनशील असलेल्या नामदार योगेशदादा कदम यांनी आपल्या इथल्या कोणत्याही लहान मोठ्या शेतकऱ्याची ही, ही फसवणूक सहन करू नका हा प्रकार ताबडतोब बंद करा अशा सूचना रेळेकर यांना दिल्या होत्या त्यानुसार मागील चार दिवसांपासून पाळत ठेवून आज पहाटे चार वाजता तालुक्यातील गावागावात काजूबी गोळा करण्यासाठी निघालेल्या चाळीसपैकी जवळपास तीस भयांना पकडून पोलिसांच्या हवाली करण्यात रेळेकर यांना यश आलंय सध्या या सर्वांवर पोलीस कारवाई चालू आहे त्यांच्याकडील गाड्या वजन काटे देशी दारूच्या बाटल्या असा सर्व माल जप्त करण्यात आलाय स्थानिक शेतकऱ्यांना दारूचं आमिष दाखवून त्यांच्याकडून फसवून काजू बी घेतली जात असल्याचं देखील बोललं जात आहे या सर्वांवर आर ओ आणि वजनमाप नियंत्रण कार्यालयाकडूनही कारवाई केली जात असल्याची माहिती समोर येते पळालेले जातात इथं चाळीस एक टेम्पोवाले आहेत गावोगावी गोरगरीब जनतेला फसवत आहेत इथं फसवणूक करण्याचा एक पुरावे सगळे आम्ही काटे काढलेले आहेत आजपासून कोणीही तालुक्यातल्या कुठल्याही नागरिकांनी ह्याना बी विकायची नाही तुमचं नुकसान होत आहे आमचं आज सगळ्या दापोलीकरांना आव्हान आहे की ह्या सगळ्या भैयापासून कुणीही बी विकू नका वाटल्या सामान तुम्हाला बी विकायची असेल दापोलीत या किंवा आम्ही सांगा आमच्या गाड्या येतील किलो आणि हे पस्तीस किलोच्या वजनामध्ये बघा आज किती आहे पस्तीस किलोचा हे सगळे भंगारवाले आहेत ना दापोलीतले त्यांना पण हे सगळे भंगारवाले आहेत दापोलीत दापले काय नाव पिल्लू काय नाव रे शेट चालू पिल्लू कोणतरी शेट आहे यांचा आणि त्याला त्यांनी ह्याला हे काटे मारायचं शिकवलेलं आहे मशीन मध्ये आणि तो आज इथं समोर येत नाही सोडवायला पण येत नाहीये अशी यांची अवस्था आहे एकही भाई आणि दारू घेऊन जातात गावोगावी गावाच्या दारू घेऊन ये मस्ती काय दारू वाढले हे अशा दारू घेऊन दा जातात गोर गरीब जनतेला दारू पाचतात आणि त्यांच्याकडनं या बिया घेऊन येतात जेसीटी वाला येऊन ह्याच्यासाठी स्वतःसाठी बरोबर जे दहा पंधरा जण होते त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत दोन तीन दिवस यांच्याबरोबर या लोकांना एक दिवस असं अशा काही गोष्टी कळल्या होत्या की हे लोक आपल्या पाठलाग करतात हे लोक बागा तीस साडेचार चार वाजता एस टी स्टँड ठिकाणी होते त्या ठिकाणी त्यांना थोडीशी आमची टी बघितल्यानंतर चिंखट लागल्यानंतर त्यांची थोडीशी हलबल चालू झाली इकडे तिकडे जाण्याची त्यात पहिल्याच सगळ्यात माणूस हा भेटला याच्यानंतर हळूहळू लिंक लागत गेली की अशी असे कोंड्यात गोंड्यात एक चार गाडी अंगावर घातली आमच्या कोंड्यात एक चार ते पाच बाईक होत्या दमडम होत्या डमडम मध्ये अक्षरशः जी मुलं आपली काम करत काम करत होती चांगलं काम करत त्याच्या अंगावर घालायचा प्रयत्न हे चर्चा होती आता आम्ही तिथे चार दमदम चा आवाज उठून ठेवलेले पळून गेले होते ते पण तिकडे तिकडे काही जण आहेत तिकडे त्यांना कोकणात दरवर्षी हजारो टन काजूबी गोळा करून प्रोसेसिंगसाठी पाठवली जाते लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवून देणारे हे काजू इथल्या मूळ शेतकऱ्यांना फसवून कवडीमोल भावात खरेदी केली जात आहेत त्यामुळे गावागावात काजूबी गोळा करण्यासाठी येणाऱ्या कोणत्याही परप्रांतीय व्यक्तीला आणि विशेषतः युपीच्या भयांना आता गावात थारास देऊ नका असं आवाहन हे काजूबी चोरीचं मोठं रॅकेट पकडून देणारे शिवसेनेचे दापोली शहरप्रमुख प्रसाद रेळेकर यांनी केलं आहे प्रशांत कांबळे डी एन ए न्यूज दापोली